ती जाऊन दे, ती गाडी जाऊ दे. त्याला काय थांबी तू?
तळेगाव दाभाडे येथील MIDC चौकात आपण आहोत. मुंबईकडे जायचं म्हटलं तर कितीही सकाळी कितीही लवकर निघालं तरी तळेगाव दाभाडे या परिसरामध्ये ट्रॅफिक हे दररोज दिवसभर जाम असतं. ते सकाळ, दुपार, संध्याकाळ असा वेळच नाही की ज्यावेळी ट्रॅफिक जाम नाही. मुंबई देशाची आर्थिक राजधानी, पुणे हे मोठं उत्पन्न देणारं शहर. या दोन्हीही शहरांमधून जाणारा, मुंबईकडे जाणारा हा अतिशय महत्त्वाचा जो रोड आहे त्या रोडवर किती ट्रॅफिक असावं त्याला काही माप, कसलंच माप नाही आहे. एक दिवस नाही आहे, रोज आहे, रोज हे ट्रॅफिक आहे. पाठीमागं माननीय नितीन गडकरी साहेब यांनी या रोडच्या विस्तारीकरणासाठी आणि या रोडची जागा जी आहे ती अधिग्रहित करण्यासाठी त्याची किंमत जास्त मोजावी लागेल म्हणून पुणे शहराला एक मोठा रिंग रोड टाकलेला आहे. त्या रिंग रोडचं अधिग्रहण झालेलं आहे आणि आता जवळपास त्याचं काम सुरू होईल किंवा काम चालू असेल. हा एक भाग. दुसरा भाग जो आहे तो म्हणजे चाकण मार्गे तळेगाव दाभाडे, म्हणजे नगर पुणे हायवेवरून शिक्रापूर फाट्यावरून आपण तळेगावला जात असताना चाकण लागतं आणि चाकणचा चौक ते पुन्हा तळेगाव दाभाडे हा जो काही सिंगल रोड आहे, मागच्या अनेक वर्षांपासून या रोडवरती ट्रॅफिकची समस्या आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आहे की ते दररोज या भागातल्या लोकांना नव्हे तर मुंबईच्या दिशेने प्रवास करणाऱ्या लोकांना त्याचा प्रचंड मोठा त्रास होतो. खरं तर हैदराबाद पाहिलं, कोचीन पाहिलेलं आहे, चेन्नई पाहिलेली आहे, म्हणजे आंध्र असेल, तामिळनाडू असेल, केरळ असेल अथवा कर्नाटक असेल, या राज्यातील मोठ्या शहरांना प्रचंड मोठे बायपास आणि उड्डाणपूल केलेले आहेत. हैदराबादच्या बाबतीत जर आपण बघितलं तर किमान 50-60 किलोमीटर रोड हैदराबादच्या बाहेरून प्रचंड मोठा असा रोड करण्यात आला आहे. मुंबईच्या बाबतीत मात्र अजूनपर्यंत राज्यकर्त्यांनी, म्हणजे कोणत्याच पक्षातल्या राज्यकर्त्यांनी याला कधीच प्राधान्य दिलेलं नाही. अगदी नागपूरपर्यंत जायला समृद्धीसारखा महामार्ग झाला. समृद्धी महामार्गावरती महामार्ग सुरू झाल्यापासून एक वर्षात जेवढी वाहनं गेली असतील ना, तेवढी वाहनं तळेगाव दाभाडे ते मुंबई अथवा शिक्रापूर, चाकण आणि तळेगाव दाभाडे या रोडवर कदाचित एका आठवड्याला, एका वर्षा एवढी वाहनं जात असतील. प्रचंड ट्रॅफिक आहे, प्रचंड. परंतु.